स्टेट आहे नाही, आता मागचं स्टेट आहे इथे दोन
हो. हा हा पुढचा तो
नाही, मग उचलून का घेत नाही असं चांगला?
तसंच सांगितलं आता मी इंजिनियर सांगितलं.
वरनं नेहमी किती पाणी येतं?
दादा, खूप मोठा आहे, कायम एवढंच पाणी आहे.
वर नाही पाणी पर्सेंट नाही, किती वेळेस पाण्यात जातो?
अरे तसं नाही रे, वर काय आहे?
वर दोन तलाव आहेत, अं, दोन गाव आहेत.
एम I tank आहे, पाझर तलाव.
अं, नाही, आपला पाझर तलाव आहे, पाझर तलाव.
वर्षात हे किती पाण्याखाली जातं असं
अं, जवळपास पाच सहा वेळेस पाण्याखाली जातो. पूर्ण कनेक्टिव्हिटी बंद होती दादा, जायलाच नाही, कारण की हा रोड पुन्हा पुन्हा डोंगर किनी पुढे आष्टीत जातो.
का यावंच लागेल आता.
गिन्नतगड रोड जाणार रोड आहे हा, पूर्ण कनेक्टिव्हिटी बंद होते.
आणि इकडे नारायणगड आहे, नारायणगडला जोडणार आहे, त्यामुळे स्टेट आहे.
आणि इकडं नारायणगडाला.
बरं, तुम्ही आता चीफ इंजिनियर आहात, तुम्ही मला सांगा, ते गाडीची लेवल आहे तिथून असा उंच हे केला, आर्चचा ब्रिज केला तर किती खर्च येईल त्याला?
हो, आर्च केलं. हो हो. वाटत बघतो आर्चला खर्च कमी आहे, तसं एक कोटी रुपयात होईल असं बघतो मी. याला कसं वॉटर कमी आहे, बाकीचं सिमेंट आहे.
नाही, मग सकाळी आम्ही एक बघितला जरा इकडे सीओ इकडे, मग ब- सकाळी आपण कुठल्या गावाला गेलो?
हो, नाही काल
पिंपळगाव.
हा?
पिंपळगाव.
पिंपळगावला. तर तिथं पण आम्हाला आर्चच करायचा, परंतु ते एक दहा बाराच गाव आहेत, पण नाही पाच सात गाव आहेत,
हां.
पाच पाच गाव.
आणि ते मला ते पन्नास लाखात करून दे ना चांगल्या क्वालिटीचं.
बघून.